Guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. तर आज आली आहे मी आमच्या शेतामध्ये. चला म्हटलं आज तुम्हाला आमच्या शेताची सैर करूया. तर आलो आम्ही आमच्या शेतात समोर समोर. तर बघा या साईडला आमचं शेत आहे. तिकडे आंब्याच्या झाडाखाली पप्पा बसून आहेत. शेतात नांगरण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर चला जाऊया आपण तिकडे. मम्मी आणि नितीन चाललेत पुढे. आणि आमच्या शेतात बघा ना केवढं मोठं टॉवर आले. सगळं आमचं शेत अडवून टाकलं एवढं मोठ्या टॉवरनी. चक्रे साहेब, कसं वाटतं तुम्हाला वावरात येऊन? हां, छान ना?
छान. शांतता.
तुम्ही पण वावर करायला शिका, कामं करायला.
हां.
हा काय?
हा चालेल ना. मजुरी मजुरी.
आ मजुरी पण लागेल का?
हा मग.
अरे बापरे, यांना मजुरी पण द्यावं लागेल. मम्मी, जावायला मजुरी दे कामाची.
दूर इथं नाही नागरिक कानाची
हे पण आमचंच वावर आहे हा, टॉवरच्या खाली.
ना गेली तू.
हा ते पाहिजे समोर.
हा हा शाख आहे ना त्याला, ती काय दिसली मला तवाच डोळ्यानं.
हा हा आमचा आंबा, याचं नाव आहे चिकाळ्या. त्याला बा आंबे लागलेत, ते दाखवते मी तुम्हाला.
काय आंबे आहेत तू.
भरपूर आंबे आहे मम्मी.
ही पाय, ही पण शाखी, ही ही बाई, ही एक शाख आहे, ती एक शाख आहे.
हरकत आहे का?
ही इथं नितीन बाई नाही नाही ती नाही.
नाही पान आहे ते.
कुठे जाणार?
हे बघा आमच्या आंब्याचे आंबे.
घ्या तोडून दोन चार आंबे.
ओहो,
शाखीत वर शाखी लागला उतरा.
नितीन पा आंबे लागले गोळा करायला. इकडे ना, इकडे शाख आहे बघा वरती.
कुठं?
इथे इथे वरती आहे,
ही ना.
पिवळे पिवळे, एकदम पिवळी पिवळी आहे ते बाई.
मला दिसली ना.
अर नेम चुकला.
कुठं?
बघा आमच्या शेताचं काम चालू आहे आणि या साईडला डॉक्टर प्रोफेसर भीमराव खरात शेताचं काम करून
हा, आता न्याहारी का करतोय?
नाही रे नाही, दुपारचं जेवण करते.
आपलं दुपारचं जेवण.
दुपारचं जेवण त्यांची मिसेस त्यांच्यासाठी भाजी भाकरी घेऊन आली आहे.
टोपल्यात.
टोपलंच नाही भेटलं आम्हाला.
नाही. हा
पपई का काय ते?
बघा जेवण.
खोपा तिथं.
त्या टावरवर त्यो
हो हो खोपा आहे खोपा.
तुम्हाला दिसलाच नाही, इथून नाही दिसत.
वरती आहे ना लगेच शेंड्यामध्ये.
तो लगेच ते वर
पवारचं पोरगा येतो.
चला मग या जेवायला.
या जेवायला.
नाही रे बाबा.
आता आम्ही जेवतो, सकाळची उपाशी आहो.
<laughs> सकाळपासून ते आलेत, फक्त अर्धा ग्लास दूध पिऊन डायरेक्ट दुपारचं जेवण.
हम्म.
तर चला इकडे आपण पप्पाला जेवू देऊ आणि आपण जाऊ जरा तिकडे नागराकडे.
पारडीच शेवटी त्यांना लय गोड आहे ती शाक.
हे बघा, ही आहे शाक, पाडाचा आंबा पिकलेला, म्हणजे गावाकडे याला शाक म्हणतात.
पाड. तिथंच आहे राजू, या या साईडलाच एक शाख आहे अजून.
हम्म वा,
गोड आहे.
हा नाही, थोडा थोडा चंद्र आहे.
चिकाळ्या चिकाळ्या लय भारी आहे.
हा
शिकाळ आहे.
टेस्ट बघा, टेस्ट सगळ्यात युनिक आहे ना,
हापूस सारखी टेस्ट आहे.
हापूस सारखे.
मस्तच टेस्ट आहे.
मला वाटतं ते हे लागते माहिती आहे, याचं चीक लागते
चीक
हा
तसं टेस्ट लागते, तसं नाही लागलं.
<laughs> नाही नाही तशी नाही लागत. याची साईज कमी झाली, खूप मोठा होता.
एवढा होता ते.
मस्त आंबा.
मोठा म्हणजे
वा.
फायनली नितीननी शाक खाल्ली.
हम्म.
पार खाल्ला.
हे काय, हे घे ना, हे हे घे, हे आंबे पडे बरे पडे, ते आंबे घेता येते दिवस.
कुठं झाली तू?
गाईज, आमच्या शेतात नांगरणं चालू आहे
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टरनी.
मावशीचा फोन हे घे, थांब, मावशीचा फोन. पाऊस पडला ना.
इकडे सासरे आणि जावायचं डिस्कशन चालू आहे. सासरे जावायला समजवतात शेतीबाबत, शेतीची माहिती देत आहेत, वावर कडक काय आहे, कशासाठी आहे, आणि जावाई ध्यान देऊन ऐकतायत जसं काही काम करणार आहे तिथे. <laughs>
आणि किती तोडले पाय आंबे?
भरपूर तोडले त्यांना.
हम्म. गोड आहे. आका डोक्यावर पडतील मागं.
हे बघा, एवढे सगळे मेहनत करून आम्ही एक अख्खी पिशवीभर आंबे तोडले होते. गाईज, आता आम्ही निघालो माझ्या भैयाकडे जायला. शेतातून आंबे वगैरे घेतले मस्तपैकी. हां, आणि आता निघालो आम्ही तिकडे जायला. खूप दिवसानंतर आंब्याची शाखी वगैरे खाल्ल्या, खूप भारी वाटलं. आता जातो माझ्या भावाच्या घरी. ते चालले नितीन. गाईज, आम्ही पोहोचलो देवगाव रंगारी. इकडे का आणि बघा काय चालू आहे इकडे.
हाय गाईस. हाय गाईस कर ना तिकडे. बाबू,
बाबू, हाय गाईज.
हाय गाईस, तू बोल. या दाबेली खायला बोल.
का दाबेली ना?
सगळे काय खायला आले तर.
आणि बघा आंबे आम्ही झाडाचे तोडलेले, एवढे सगळे आंबे. हे थोडेफार पिकलेले आहेत, शाकी पाडायला लागलेले आणि हे सगळे कच्चे. आणि इकडे बघा पाडायला लागलेले बोलतो.
शाकी म्हणजे काय सांग.
शाकी शाकी म्हणजे पाडायला लागले.
नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा. असं हा
तो आंबा आहे का? ओ शाकी शाकी रे.
हे आणि ह्यांची कॉमेडी तोडच नाही.
स्मिताचे एक लाख झाले.
चला, इकडे नाश्ता चालू आहे. तर आता आम्ही फ्रेश होतो आणि भेटतो नंतर.
चला चला, जम्प करा, जम्प करा, जम्प करा.
आता कर, आता कसा हक्का
आता नाही जमत मला.
ते हात काढ.
डान्स करते का? उलटा बसला,
मस्ती बघ, मस्ती बघा किती मस्ती चालू आहे.
उलटा बसला.
बाबू सरळ बस.
पडला.
उलटा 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 बस.
अरे गोदा गोदा.
अहो तो तसा बसतो आणि मागे असं घसरगुंडी घालतो.
खाली उतर. सरळ बस बाळा.
पडशील. मस्ती वगैरे करून झाल्यानंतर घेतलं आम्ही जेवायला.
सरळ बस, सरळ.
बघा जेवणामध्ये छान प्रकारे ब्रि बिर्याणी, चिकनचा रस्सा आणि कोशिंबीर आमच्या सोनीने बनवली होती.
बिर्याणी, चिकनचा रस्सा.
तर चला इथे आम्ही जेवण जेवतो आणि भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
जेवायला या. कसं झालंय रस्सा?
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
छान झाला.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही.
बिर्याणी कशी झाली ग? खाल्ली? पहिले खा तरी.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला आता आम्ही एन्जॉय करतो बिर्याणी.
इकडे हे दोघं. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
हाय गाईज,
मुसलमान लोक खातातच.
मुसलमान आहे.
हा, आता आम्ही कुठे घालतो?
चला आम्ही आता जेवण जेवतो मस्तपैकी.
मुसलमानाच्या घरात.
आता बाबा कोण आहे?
मुसलमान.
तुम्ही पण जेवा. हम्म. खूप भारी झाली आहे. कसं झाले भैया?
मस्त एकदम.
ए बाबू, आमचा काही नाही.
बाळ माझं किती हेल्प करतं त्याच्या मम्मीला, पाणी आणून देतो दीदीला. Thank you. <laughs>